नागपूरमधून धक्कादायक बातमी समोर येते. नागपूरमध्ये गोळीबार झालाय. याच्यामध्ये एका उद्योजकाचा मृत्यू झालेला आहे. अविनाश भुसारी यांचा मृत्यू झालाय. अविनाश यांच्यावरती चौघांकडून गोळीबार करण्यात आलेला आहे. नागपूरच्या अंबाझरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी या अठ्ठावीस वर्षीय तरुणावरती चार हल्लेखोरांनी गोळीबार केला. या घटनेमध्ये अविनाश भुसारी यांचा मृत्यू झालाय. अविनाश भुसारी आपल्या रेस्टॉरंटमध्ये बसले असता दोन मोपेडवर आलेल्या चार जणांनी भुसारी यांच्यावरती गोळीबार केला. भुसारी यांना खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले असता तिथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या प्रकरणी आरोपीचा शोध घेतला जातोय.
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर अ, रात्री एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास अ, घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, यांच्यावर अ, चार लोक दोन गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहे. तर त्यामध्ये अ, मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात अ, फुकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे.